तर दादा, आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक आता थोड्याच वेळात आलेली म्हणजे तर मग जर आपल्या इकडच्या भागामध्ये सुनीताई बोराडे आणि माई लांडे हे दोन उमेदवार आहेत, तर यांच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
आमचा एकच म्हणणं आहे का आता इकडे बोराडे ताई आहेत, अजून लांडे आहेत, पण लांडेंनी आपण 20-25 वर्ष आपण लांडेंच्या पाठीमागं आहे. उलटा आमच्या भागात तिकडं कुकाडणारामध्ये एक उमेदवार आम्ही कधीच्या काळी दिलेलं असेल, सुनीताई बोराडे दिलेले असेल. मग तुम्ही उलटा लांडेंनी सहकार्य आम्हाला करावा, त्यांनी माघारी घेऊन उलटा सहकार्य आम्हाला करावा पाहिजे का? 25 वर्ष आम्ही त्यांनी जाब दिलेली, मिरवणुकी काढलेली आहे त्यांनी, त्यांनी आम्ही अंजनावळे गावातून आम्ही त्यांनी लय सहकार्य केलेले लांडेंनी. तर आम्हाला आता आमच्या शेजारच्याच गावातला उमेदवार आहे, त्यांनी उलटा लांडेंनी सहकार्य करावं असं आमचा म्हणणं आहे.
म्हणजे सुनीताई म्हणजे तुमच्या गावा शेजारी म्हणजे देवळे गावचे म्हणजे तुमचे शिवभाव येते म्हणायला लागेल.
शिवभाऊ, शिवभाऊ.
तर मग
तर आमचं एक म्हणणं आहे का आमच्या कधीच म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये उमेदवार उभा राहिला नाही आणि उभा राहायला उत्सुकही नव्हता कोणी. सुनीताताई उभे राहिले, त्याच्यामुळं लांडेने सहकार्य करावं किंवा आख्या कुकडणाऱ्याने सहकार्य करावं, आमचं असं म्हणणं आहे का आमचा इकडं कधीच याच्या पाठीमागे नाही झाला आणि आताही म्हणजे इथून पुढं होईल हे वाटत नाही. पण आता उमेदवार दिलेले तर आम्हाला अंजनावळे, देवळे, घाटघर हे आख्यानी सहकार्य करावा आणि पुढच्या गावाने सहकार्य करावं असं आमचा म्हणणं आहे. जेवढा हे रणधुमाळी तरी आम्ही तर नवीन चेहरा बघणारच आहेत, पण जर त्यांनी बुवा उत्सुक असेल, त्यांनी जर माघारी घेऊन किंवा काय गोष्टी आपण बसून घडवल्या तर सगळ्या विषय सुटतील, नाही तर आम्ही पुढचा नवीन चेहरा बघणारच आहेत. आता आम्ही 25-30 वर्ष लांडेंच्या पाठीमागे राहिलेलोच आहे.
दादा, तुम्ही माहिती दिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद करतो.